प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी पंजाब येथील चंदीगड या शहरामध्ये एका अज्ञात युवकाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची मोडतोड करण्यात आली. या संदर्भात या युवकावर कडक कारवाई करण्याबाबत पीपल्स रिपब्लिकन पार्टी शहर जिल्हा सोलापूरच्या वतीने संतप्त अधिकार निदर्शने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आली. यावेळेस प्रदेश उपाध्यक्ष राजाभाऊ इंगळे आणि त्यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी अनेक घोषणा कार्यकर्त्यांच्या वतीने देण्यात आल्या.
चंदीगड या ठिकाणी पंजाबमध्ये झालेल्या हल्लाखोरला फाशी झालीच पाहिजे. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा बोल रे बोल, ताकद से बोल.
हिम्मत से बोल, शान से बोल, बोला भीम भगवान की.
पंजाबमध्ये केलेल्या कृत्याच्या गुन्हेगारावर कारवाई झालीच पाहिजे, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आज आम्ही प्रजासत्ताक दिनानिमित्त देश पूर्ण 26 जानेवारीला आनंद उत्सव साजरा करीत असताना पंजाबमधील चंदीगड या ठिकाणी एका देशद्रोह्याने, ज्या महामानवाने या देशाला लोकशाही दिली, ज्या महामानवाने या देशाच्या प्रत्येक नागरिकाला न्याय दिला, अशा एका महामानवाचे म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी प्रतिमा आहे, जो पुतळा आहे, तो चंदीगडमध्ये तोडण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार आपल्या देशाच्या दृष्टीनं, देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीनं अतिशय गंभीर बाब आहे. या युवकाच्या पाठीमागे कुठली विचारसरणी आहे, या युवकाच्या पाठीमागे कुठलं संघटन आहे, हे कृत्य घडवणारा कोण आहे, याची खऱ्या अर्थानं चौकशी होणं खूप गरजेचं आहे आणि त्याही लोकांवर कारवाई होणं तितकंच उचित आहे.